मराठा ओबीसी वादावर तोडगा काढण्यासाठी पवारांसोबत चर्चा झाल्याने भुजबळांच्या या भेटीमुळे जोरदार चर्चा आता सुरू झालेली आहे. मनोज जरांगेंना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दावर पवारांनी विचारणा करावी. मुख्यमंत्री झाले म्हणजे सर्वच गोष्टींचा अभ्यास असतोच असं नाही, असा त्यांनी शिंदेना टोलाही लगावलेला आहे. सध्या महाराष्ट्रामधल्या मराठा ओबीसी वाद मिटवण्यासाठी पवारांनी ज्येष्ठ नेते म्हणून पुढाकार घ्यावा असं आवाहन, विनंती भुजबळांनी यावेळी केली असं ते स्वतःच म्हणाले. आरक्षण वादावर sharad pawar मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतील असंही भुजबळांनी यावेळी माध्यमांसमोर बोलताना स्पष्ट केलं.
हा राजकारणाचा विषय नाही. आणि मला जे सभागृहात जे झालं, जे जे काही लोक बोलले ते मी तिथे बोललो. आणि मी मग परत तुम्हाला सांगतो, ना मला राजकारणाची पर्वा आहे, ना मंत्रिपदाची, ना आमदारकीची. राज्य शांत राहिलं पाहिजे. गोरगरिबांमध्ये दुफळी निर्माण होता कामा नये, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. आणि त्याप्रमाणे मी ओपनमध्ये सुद्धा बोलतो आणि साहेबांबरोबर सुद्धा बोलतो. आणि मग मी सांगितलं, यासाठी मला आणखीन कोणाशी जर भेटण्याची जर इच्छा झाली आणि मला जशी परवानगी, मी भेटेन त्यांना जाऊन. आम्ही मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो म्हणजे आम्हाला सगळ्याचा अभ्यास आहे असं समजायचं कारण नाही. त्यामुळे तुम्ही आता याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. ते म्हणाले बरोबर आहे, पण आम्ही आलो नाही कारण आम्हाला काही माहीतच नाही की तुमची काय अगोदर चर्चा झाली आणि 50 लोकांमध्ये कशी काय चर्चा होऊ शकते. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही बोलवा कोणाकोणाला, आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत. हेच तर जे आहे, हे जे वातावरण पेटतं आहे जाती जातीमधलं, हे शांत राहावं म्हणून तर सगळ्यांनी एका मुखानं एका आवाजात बोलावं सर्व पक्षाच्या नेत्याने, आणि त्यामध्ये राज्याचे ज्येष्ठ नेते पवारसाहेब सुद्धा असावेत, हा माझा आग्रह आहे.
आणि याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे. भोईटेजी, काय कशा प्रकारे या भेटीकडे बघायचं? एकीकडे याच सत्ताधाऱ्यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्र पेटवायचं काम मविआवाल्यांना करायचंय, गोंधळी घातला होता. आता chagan bhujbal भेटतात ते सुद्धा शासनाचे प्रतिनिधी म्हणून नाही, एक इंडिव्हिज्युअल म्हणून, पक्षाचे इंडिव्हिज्युअल म्हणून, कसा अर्थ काढायचा या भेटीमागे?
म्हणजे प्रसन्न जर सरळ सरळ असा सरळ सोपा साधा असा विचार केला ना तर खूप बरं वाटतं की पहा महाराष्ट्रातील राजकीय नेते म्हणजे राजकीय नाही सामाजिक उद्देशानं भेटतात.
बरोबर आहे, एक्झॅक्टली,
मात्र प्रश्न तोच आहे प्रसन्न की आता एवढी वर्ष तुम्ही सुद्धा राजकीय कव्हरेज करता, राजकीय विश्लेषण करता, एवढ्या मोठ्या दोन नेत्यांची भेट ही राजकीय नाही आहे तर सामाजिक आहे का?
एक्झॅक्टली,
हाच महत्त्वाचा मुद्दा चर्चेचा ठरणार आहे की अशा प्रकारे फक्त सामाजिक. आणि पुन्हा भुजबळांचं एक एक वाक्य आहे ना, एक एक वाक्य ते खूप काही सांगणार आहे. आपण त्याबद्दल इतर पक्षाच्या नेत्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला. संजय शिरसाट शिंदेच्या शिवसेनेचे मगाशी बोलत होते, तुम्ही सुद्धा ऐकलं, महाराष्ट्रानं ऐकलं कशा पद्धतीनं बगल देणारी उत्तर होती.
हो,
मुद्दा काय आहे, chagan bhujbal म्हणतात की महाराष्ट्रातला सामाजिक सौहार्दाचं वातावरण बिघडलेलं आहे, महाराष्ट्रातला जातीय सलोखा बिघडलेला आहे. जेव्हा ते सांगतात की ओबीसी असं करतात, मराठी तसं करतात, तेव्हा त्यातून त्यांना ते सुचवायचं आहे.
हो
मात्र त्यांच्यासारखा मुरब्बी नेता, सत्तेत असलेला नेता हे कसं विसरू शकतो की ही सर्वात मोठी जबाबदारी ते ज्या सरकारमध्ये आहे त्या सरकारचीच आहे. म्हणजे अप्रत्यक्षरित्या ते इथं आपल्या सरकारच्या अपयशाबद्दल बोलतायत का, हा प्रश्न नक्कीच निर्माण होतो.
हो हो हो
एक त्यांचं वाक्य की मुख्यमंत्री झाले म्हणून सर्वच गोष्टींचा अभ्यास असतो असं नाही, हे जेव्हा भुजबळ बोलतात तर स्वाभाविकरित्या एकनाथ शिंदेंना ते टोला मारतात आहे का? त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं आहे, ते भुजबळांपेक्षा नाही, अजित पवारांपेक्षा, इतर अनेक मंत्र्यांपेक्षा, सुधीर भाऊंसारख्या तसे ज्युनियर आहेत, मात्र सत्तास्थानी आहेत, राजकीय मजबुरीतून ते जुळलेलं नातं आहे, मिळालेलं पद आहे, त्यांना ते टोला मारतात का, असाही प्रश्न प्रसन्न स्वाभाविकरित्या तयार होतो.
हो हो खरंय. वडीजी, तुम्ही राज आपल्यासोबत. दरम्यान मराठा ओबीसी वादावर तोडगा काढण्यासाठी आम्ही सर्वांशी चर्चा करू असं आता मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट सुद्धा म्हणालेले. पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
बोलून सर्वांशी चर्चा करून आणि चांगला मार्ग यातून कसा निघेल यासाठी सरकार निश्चितच सगळ्यांना welcome करेल, त्यांचं स्वागत करेल, रेड कार्पेट टाकून स्वागत करेल आणि त्यांच्याशी चर्चा सुद्धा करेल. चर्चेतून प्रश्न सुटतात या गोष्टीवर आमचा विश्वास आहे. म्हणून आता आज भुजबळ साहेबांचा जे काही राजकीय काय घडामोडी घडतील किंवा काय होतील यावर आता त्यांनी सुद्धा स्वतःच पडदा टाकलेला आहे आणि आम्ही त्यांच्या या भूमिकेचं स्वागत करतो. मुख्यमंत्री साहेब आज पंढरपुरामध्ये आहेत, निश्चित या सगळ्या माहिती त्यांच्याकडे गेलेली आहे आणि एक दोन दिवसामध्ये या संदर्भात बैठकीचं जर त्यांनी पवार साहेबांनी जर आग्रह धरला तर निश्चित 2 दिवसामध्ये बैठक सुद्धा या संदर्भात होईल. मुख्यमंत्री असोल किंवा मंत्री असेल किंवा प्रधानमंत्री असो, सर्वच गोष्टीचा प्रत्येकाला अभ्यास नसतोच, कोणताही माणूस हा परिपूर्ण नसतो, हे सांगायला कोणत्या ज्योतिषाची गरज नाही. म्हणून हे सर्व अनुभवातून माणूस शिकतो आणि शिंदे साहेब पण अनुभवातून अनेक गोष्टी शिकलेल्या आहेत आणि मला वाटतं त्या चांगल्या शिकलेल्या आहेत आणि म्हणून या चांगल्या गोष्टीचा आता आपल्याला त्यांना आलेला अनुभव हे आता ते जनतेमध्ये जाऊन शेअर करतायत आणि म्हणून आज जनता त्यांच्या पाठीशी सुद्धा उभी आहे.
पुन्हा एकदा जाऊया, तुळशीदास भोईटे आपल्यासोबत आहेत. भोईटेजी, शिवसेनेकडनं प्रतिक्रिया आली, राष्ट्रवादीचे स्वतः छगन भुजबळच होते त्यामुळे ते झालं. भाजपकडून अजून तरी प्रतिक्रिया, ट्विट वगैरे सोशल मीडिया बघावा लागेल, आलेली नाहीये. पण छगन भुजबळांनी असं परस्पर जाणं म्हणजे ते राष्ट्रवादीत सुद्धा फक्त प्रफुल्ल पटेलांना कल्पना होती, भाजप याकडे कसं बघेल?
सुधीर भाऊंशी मगाशी आपण बोललो, त्यांनी असं सांगितलं, स्वाभाविकरित्या प्रसन्न सुधीर भाऊ एक मुरब्बी नेते आहेत, त्यांनी महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती अशा प्रकारे मोठ्या नेत्यांनी भेटणं यावर योग्य तेच भाष्य केलं त्यांच्या पक्षाच्या भूमिकेतून.
हो
मात्र अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात ना, की सामाजिक सलोख्याची एवढीच जर ज्या अजेंड्यावर chagan bhujbal गेलेत शरद पवारांना भेटायला, तोच जर अजेंडा होता, वेगळा काही हिडन अजेंडा नव्हता, असं जर आपण वादाकरता मान्य केलं, तसं गृहीत धरलं, तर मुद्दा हा आहे की सर्वात मोठी जबाबदारी ही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची सुद्धा आहे.
हो हो हो
तसंच स्वतः भुजबळ ज्या पक्षात आहेत त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचे सुद्धा आहे.
हो हो खरं
ते तिथे का नाही गेलेत? म्हणजे अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर सिल्वर ओकपासून शरद पवारांच्या अजित पवार बसलेले, सुनील तटकरे त्यांच्या सोबत होते, तिकडे ते गेलेले नाहीत.
हो खरंय.
हे सर्व वेगळं हे काही सुचवतं का, असा प्रश्न प्रसन्न नक्कीच निर्माण होतो.
भोईटेजी, या पुढे आता एक पहिल्यांदा काय झालं होतं, सर्वपक्षीय बैठक बोलवली, त्याला ते गेले नाही, त्यावेळी रद्द केलं, त्याच्यामुळे भाजप आक्रमक झाली, म्हटलं की यांना भाजपवाले म्हणाले की मविआला महाराष्ट्र पेटता ठेवायचा आहे. आता ते जाऊन पुढची फेज सुरू झालेली, chagan bhujbal जाऊन येतात आणि आता पुन्हा एकदा वातावरण की बैठक पुन्हा एकदा एक बैठक होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळ्या घडामोडी होत असताना जरांगे पाटील की जे स्पष्टपणे आपल्या मागणीवर ठाम आहेत, काय वाटतंय तुम्हाला, आईस ब्रेक होण्याची प्रक्रिया सुरू होईल?
बघा, एक चांगलं घडू शकतं, घडलं पाहिजे, कारण शेवटी महाराष्ट्राची जी परंपरा आहे ना ते खूप सामाजिक सलोख्याची.
हो खरंय.
आतापर्यंत काही अपवाद वगळले म्हणजे मराठवाड्यातील नामांतर त्या काळात ज्या काही सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या नव्हे अन्याय अत्याचाराच्या घटना घडल्या त्या वगळता महाराष्ट्रात तशा प्रकारचं क्वचितच घडतं.
बरोबर आहे.
काही घटना घडतात, खैरलांजी आहे, कोपर्डी आहे किंवा मुंबईतही काही वेळा घडलं, मात्र तशा प्रकारची संपूर्ण समाज एकमेकासमोर आलेत तसं घडलेलं नाही, तसं घडू नये.
हो हो
आज chagan bhujbal यांचा जो प्रयत्न आहे, त्यांनी सांगितलं तसं जर घडलं की सर्व पक्ष एकत्र आले तर, आणि त्यातही पुन्हा या सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्र येत मनोज जरांगे असतील, ओबीसींचे आता नव्यानं तयार झालेलं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे आपण माध्यमं पाहतो त्या लक्ष्मण हाके यांच्यासारख्या नेत्यांना जर एकत्र एका बैठकीत आणलं आणि संवादातून वाद सोडवण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्राची ती समाज एकमेकासमोर येण्याची इतर काही राज्यांमध्ये दिसते ती दंगलवाली परंपरा राहणार, इथं तयार होणार नाही, इथं तसं काही बिघडवणारं घडणार नाही.
हो हो हो
तसं घडेल का हा मोठा प्रश्न आहे.
खरंय.
मनोज जरांगे आताही त्याच आक्रमक भूमिकेत दिसतात की सगळे सोरे पाहिजेच, आम्हाला कुणबी म्हणून ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, तेच सुरक्षित असेल अशी भूमिका ते घेताना दिसतात.
एक्झॅक्टली. हो
यावर मार्ग काढणं या प्रस्थापित नेत्यांनाच शक्य आहे.
अर्थात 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 भोईटेजी, धन्यवाद, आभार तुम्ही केलेल्या या सविस्तर विश्लेषणासाठी.
प्रसन्न.